नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NB MAX Marathi. Lavina Kapoor कंपनीतील कामगाराचा संप जवळजवळ 2.5 महिने होत आला तरी अजूनही सुरूच आहे. शांततेच्या मार्गाने चाललेले आंदोलन अचानक रात्री 12:30च्या दरम्यान काही समाजकंटकांनी दगडफेक करून आंदोलकांना जखमी केले आहे. त्यानंतर पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल केली आहे. पहा काय म्हणाले सर्वपक्षीय नेते कुंदन संके आणि कामगार, कशा प्रकारे हल्ला झाला कामगारांवरती. पहा एक रिपोर्ट NB max मराठीवर.
काल लविनो कपूरमध्ये जे कामगार गेल्या 72 दिवसांपासून त्यांच्या न्याय हक्काकरता जे लोक आंदोलन करत आहेत, शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहेत आणि आपण बघितलं असेल की गेल्या 72 दिवसांमध्ये त्यांनी सर्व पद्धतीने प्रयत्न केले की त्यांना न्याय मिळावा, परंतु काल संध्याकाळी काल रात्री 12:30च्या सुमारास काही समाजकंटकांनी त्यांच्यावर दगडाने विट्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे की जर कोणी कंपनी प्रशासनाच्या बाजूने ठेके वाचवण्याकरता जर कोणी प्रयत्न करत असेल तर मला वाटतं त्यांच्या हा भ्रम आहे. आणि माझी विनंती आहे ताबडतोबीने प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने हस्तक्षेप करावा. ज्या लोकांनी हा हल्ला केलेला आहे ह्या कामगारांवर ताबडतोबीने कडक कारवाई करावी, त्यांना उचलावं, त्यांना अटक करावी, ही आमची मागणी आहे. अन्यथा जी लोक शांततेच्या मार्गाने आंदोलन करून त्यांना न्याय मिळत नसेल तर मग मला वाटतं ही परिस्थिती वेगळ्या वळणावर जाईल आणि त्यानंतर ह्याला प्रशासन पूर्ण जबाबदार असेल. म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतोय पोलीस प्रशासनाला ताबडतोब हस्तक्षेप करावा, ताबडतोब त्यांना अटक करावी आणि ह्याच्यावर कारवाई करावी.
नमस्कार, आम्ही लविनो कपूर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील कामगार दिनांक 21/12/2018पासून बेमुदत काम आंदोलन सुरू केलेले आहे. गेल्या 72 दिवसापासून आमचं हे आंदोलन शांततेच्या प्रकारात कोणत्याही प्रकारे गैरव्यवहार, गैरवर्तणूक न करता चालू आहे. दरम्यानच्या काळात आमचे काही कामगार मंडपामध्ये झोपलेले असताना रात्री सुमारे 12 ते 12:30च्या दरम्यान राजू जाधव, सागर जाधव यांनी काही गुंड प्रवृत्तीची माणसं 25 ते 30 अशी माणसं सोबत आणून आम्हा कामगारांवरती दगडफेकीनं व लाठी हल्ला करून जीवे मारण्याच्या दृष्टिकोनातून हल्ला केला. या अगोदरही त्याने आमचा कामगार सचिन संखे याचा लहान भाऊ सुमित संखे याला जीवे मारण्याची धमकी देऊन अशा प्रकारे आमचा संप मोडीत काढण्याच्या दृष्टिकोनातून असे गैरव्यवहार केलेला आहे. तसेच बुधवार दिनांक 27/1/2019 रोजी संध्याकाळी 7:15 वाजता कारखान्याच्या दिशेहून 50-60 लोकांचा जमाव आणून हातामध्ये काठ्या व लोखंडी सळी घेऊन आमच्या मंडपाच्या दिशेने येत आम्हा कामगारांना घाबरवण्याचा प्रकारसुद्धा केलेला आहे. असेच गुंड प्रवृत्तीच्या माणसांनी कामगारांवर वारंवार हल्ले करून आम्हा कामगारांचा संप तोडण्याचा किंवा मोडीत काढण्याचा हा प्रयत्न सुरूच आहे. असं आम्ही कामगारांनी अशा प्रकारच्या गुन्ह्याविषयी, वेगवेगळ्या गुन्ह्याविषयी तक्रारी नोंदवूनही आपण पोलीस अधिकारी आम्हाला कुठल्याही प्रकारे या ठिकाणी प्रशासन, पोलीस सहकार्य आम्हाला कुठल्याही प्रकारे मिळत नाही. तर अशामुळे या लोकांची गुंड प्रवृत्ती व मालकाची दादागिरी मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि अशा या गुंड प्रवृत्तीच्या राजू जाधव आणि सागर जाधव या दोघांवरती लवकरात लवकर गुन्हा दाखल करून अटक करावी अशी आमची आपणास सर्व नम्र विनंती आहे. अशा पद्धतीनं काल ही मोठमोठ्या प्रमाणात दगडाची दगडफेक करून त्यातील आमचे 4 कामगार या ठिकाणी जखमी झालेले आहेत. निलेश मोरे, सिद्धार्थ दवणे, चयन संकेत, दीपेश राऊत हे कामगार या दगडफेकीमुळे जखमी झाले आहेत आणि जखमी अवस्थेत अजूनही लीला हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट आहेत, उपचार घेत आहेत. आणि या प्रकारावरती आपण प्रखरपणे प्रकाश टाकून आम्हा कामगारांना न्याय मिळवून द्यावा ही आपणास नम्र विनंती.
तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण पाहत राहा NB max Marathi.